भंडारा जिल्हा धान उत्पादक जिल्हा म्हणून संबोधला जातो. भंडारा जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी धान शेती करतात. धान शेती परवडत नाही, त्यामुळे आता शेतकरी इतर भाजीपाला पिकांकडे वळले आहेत. लाखनी तालुक्यातील खेडेपार येथील सचिन धर्मासरे या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये वेगवेगळ्या भाजीपाला पीक घेत आपली आर्थिक प्रगती साधली आहे. तर सध्या त्यांच्या शेतामध्ये अर्ध्या एकरामध्ये काटवेल लागवड केली आहे. लागवड करताना त्यांना अर्धा एकरामध्ये 20,000 रुपये खर्च आला. यातून 3 महिन्यात 1 लाख रुपये उत्पन्न मिळाल्याने धान शेतीपेक्षा ही शेती कधीही परवडणारी असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
मी 8 वर्ष झाले काटवल लागवत आहे आणि धान पण राहते, पण धानामध्ये जास्त उत्पादन नसल्याकारणाने मी भाजीपाला पिकाकडे वळलो आणि भाजीपाल्यामध्ये काटवल, वांगी, टमाटर, मिरची वगैरे हे पिके घेतो. धानामध्ये जास्त म्हणजे नफा नसल्याकारणाने भाजीपाला पीक हे जास्त उत्पादन देणारे आणि लवकर देणारे पिके आहेत. हे काटवल पिकाला 20,000 रुपये अर्धा एकराला खर्च आला आणि उत्पादन 1 लाख रुपये सध्या झाला आणि अजून होणारच आहे 20-30 हजार. हा पीक नोव्हेंबरपर्यंत राहते.